नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा बनवलेला आहे. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी सर्वात अगोदर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये चार ते पाच ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ही तयारी करायची आहे, त्यामुळे ढोकळा एकदम परफेक्ट असा बनतो. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत पाणी गरम होतं आहे तोपर्यंत इथे मी ताटाला तेल पण लावून घेतलेलं आहे. तर तेल पण अगोदरच लावायचं आहे. आता इथे मी या वाटीप्रमाणे दोन वाटे इतकं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. तर तुम्ही दुसरं मापाने घेतलं तरी चालेल, फक्त दोन वाट्यांचं प्रमाण ठेवायचं आहे. तर पसरट वाटी, त्यामुळे मी दोन वाट्या इतकं घेतलेलं आहे. छोटी वाटी घेतली तर चार वाट्या घेतल्या तरी चालेल. तर पीठ व्यवस्थित असं मी चाळून घेतलं. तर ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. तर अगोदर आपण पीठ चाळूनच घ्यायचं आहे. चाळून नाही घेतलं तर ढोकळा फ्लफी असा होत नाही. आता यामध्ये आपण लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू पावडर टाकली तरी चालेल. आता इथे मी काय केलं आहे, तीन चमचे साखर घातलेली आहे. म्हणजे एका वाटीला दीड चमचा इतकी साखर टाकायची आहे. तर इथं मी दोन वाटे पीठ वापरले, त्यामुळे तीन चमचे साखर घातलेली आहे. तर साखर घातल्यानंतर यामध्ये मी लगेच चवीपुरतं मीठ घातलं आणि त्यानंतर थोडासा फूड कलर घातलेला आहे. तर फूड कलर घातल्यानंतर यामध्ये मी पाणी टाकून छान असे हे बॅटर मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकाच डिरेक्शनने आपल्याला हे पाच ते सहा मिनिट कंटिन्यू असं फिरवायचं आहे. यामुळे काय होतं, एकदम पीठ फ्लफी आणि मऊ होतं आणि ढोकळाही छान असं जाळीदार होतो. तर आता इथे थोडंसं पाणी लागलं म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. अजून आपल्याला हे बॅटर भज्याला मळतो आपण तसं मळायचं नाही आहे, तर थोडंसं लूज ठेवायचं आहे. तर छान असं हे पाच ते सात मिनिट मी इथं या प्रकारे फिरवून घेतलेलं आहे. तर यातल्या दोन चार ट्रिक महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे आपला ढोकळा एकदम परफेक्ट असा तयार होतो. तर पहिली पहिली ट्रिक म्हणजे की सर्वात अगोदर आपण गॅसवरती कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. दुसरी ट्रिक म्हणजे की ताटाला तेल लावून अगोदरच ठेवायचं. आणि तिसरी ट्रिक म्हणजे की आपण या या बॅटरला छान असं एकसारखं फिरवून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिट. तर इथे बघा मी तेल पण टाकलेलं आहे दोन चमचे, तर माझ्याकडून क्लिप मिस झालेली आहे, तर तुम्ही इथे तेल पण टाकायचं आहे या स्टेजला. तेल टाकल्यानंतर छान असं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण सोडा घातलेला आहे दीड चमचा. तर सोडा टाकल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती पाणी घालायचं आहे, म्हणजे की सोडा ॲक्टिव्ह होतो आणि पीठ एकदम फ्लफी होण्यास मदत होते. तर इथं तुम्ही पाहू शकता पीठ एकदम फ्लफी होऊन वरती आलेलं आहे. तर हे पसरट भांडं घेतलेलं आहे, छोटं भांडं घेतलं तर यावरती लगेच वरती येतं पीठ फुगून. तर तर इथून पुढची सगळी प्रोसेस फास्ट करायची आहे. आता आपल्याला लगेच हे बॅटर हलवून झालं की लगेच आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मस्त एकदम फ्लफी फ्लफी झालेलं आहे. तर बघा मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे याची. आता आपण हे लगेच ताटामध्ये ओतून घेऊयात आणि लगेच आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. तर एकदम मस्त झालेलं आहे आपलं हे ढोकळ्याचं पीठ. तर आता आपण हे लगेच थोडंसं टॅप केलं मी आणि लगेच गॅसवरती कढईमध्ये ठेवलेलं आहे. सोडा टाकल्यापासून पुढची प्रोसेस एकदम झटपट करायची आहे, म्हणजे की आपला ढोकळा मस्त असा जाळीदार होतो. तर पाणीही अशा प्रकारे उकळतं पाहिजे, म्हणजे की मस्त असा जाळीदार तयार होतो ढोकळा. दोन चार ट्रिक लक्षात घेतल्या की ढोकळा तुमचा कधीच बिघडणार नाही. तर इथे पहा पंधरा ते वीस मिनिटानंतर मस्त असा शिजलेला आहे ढोकळा. तर तुम्ही बघा इथे मी सुरी घातली तर छान अशी प्लेन निघालेली आहे एकदम. तर आता मी इथे कढईमधून ढोकळा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला दहा मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तर दहा मिनिटानंतर इथे पहा मस्त असा साईडनं उमललेला आहे ढोकळा. तर साईडच्या कडा आपण मोकळ्या करून ताटामध्ये आपण हा पलटी करून घेऊयात. तर इथे पहा मी अगोदर याच्यावरती ताट ठेवलेलं आहे आणि असं पलटी करून ताट उचलून घेतलेलं आहे. तर खालच्या बाजूने पण कसा एकदम जाळीदार आणि एकदम प्लेन असा झालेला आहे. तर आता आपण हा व्यवस्थित असा छान कट करून घेऊयात. तर मी इथे दहा मिनिट बरोबर याला थंड करून घेतलेलं आहे. जर तुम्ही गरम गरम हे पलटी केलं किंवा असं कट केलं तर ते व्यवस्थित होणार नाही, याचे असे कसेही तुकडे पडतील. त्यामुळे असा थंड करून घेतला की मस्त असे याचे काप पण पडतात आणि लुसलुशीत असा होतो. तर याच्या छोट्या छोट्या ट्रिक लक्षात ठेवल्या तर तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही, अगदी तुम्ही डोळे झाकून करू शकता. तर आता आपण याच्यावर फोडणी घालायची आहे. तर मस्त असे काप पडतात, तुम्ही इथे पाहू शकता. सुरीला अजिबात चिटकत नाही ढोकळा आणि छान असा शिजलेला पण आहे. तर शिजवायची पण काळजी घ्यायची आहे. तर पंधरा ते वीस मिनिट बरोबर गॅसवरती ठेवायचं आहे आणि मधून अजिबात झाकण काढायचं नाही आहे. तुम्ही जर झाकण मधून काढलं तर सगळं पाणी मधोमध बरोबर ढोकळ्याच्या वरती पडणार आणि ढोकळा चिकट होणार, त्यामुळे ही पण ट्रिक लक्षात ठेवा. तर आता इथे मी गॅसवरती छोटा पॅन ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून जिरे टाकले, हिरवी मिरची, थोडीशी साखर, मीठ आणि अर्धा ग्लास पाणी टाकून हे एक उकळी काढून घेतलं पाणी. त्यानंतर आपण थंड झालं की या ढोकळ्यावर असं टाकायचं आहे. तर ढोकळा घशात दाटल्यासारखा वाटतो, त्यामुळे आपण हे इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे मी फोडणीमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता मस्त अशी फोडणी सगळीकडे टाकून झालेली आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं खोबरं टाकायचं आहे किसलेलं. तर अशा प्रकारे आपला हा ढोकळा तयार झालेला. कोथिंबीर टाकून घेतली थोडी. आता आपण याच्यावरती थोडंसं खोबरं किसायचं आहे. तर अशा प्रकारे मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार. तर तुम्हाला आता मी ढोकळा एक काढून दाखवते. तर बघा, मस्त झालेला आहे, एकदम लुसलुशीत आणि ताटालाही चिटकत नाहीये, एकदम जाळीदार असा झालेला आहे. तर आता यासोबत मी चटणीही बनवलेली आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.